नमस्कार. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी चमचमीत झणझणीत कसली आहे ही भाजी माहिती आहे का? तर ही घरोघरी महाराष्ट्रामध्ये बनवली जाते. तर ही आहे वड्याची भाजी. याला काही ठिकाणी सांडगे म्हणतात. तर हे तर सगळेच बनवतात तुम्ही म्हणाल, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ही अगदी स्वादिष्ट अशी बनवून तयार होते. चला तर बनवूया. या ठिकाणी मी पॅन घेतलेला आहे. तुम्ही कढईचा किंवा पातेल्याचा वापर करू शकता. यात आपण एक चमचा तेल घातलेला आहे. यात आपण अर्धा कप वडे घातलेले आहेत. तर तुम्ही कप नसल्यास वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता. अर्धी वाटी या ठिकाणी वडे घ्या. हे आपण आता छानपैकी परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी आपण हे वडे भाजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण हे वडे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपले हे वडे भाजून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण मोठे दोन चमचे तेल घालणार आहोत. या ठिकाणी तेल छान तापले आहे. एक चमचा जिरे घालूया, एक चमचेभर मोहरी घालूया. यामध्ये आपण आता थोडासा कढीपत्ता घालूया आणि असं कव्हर करूया, म्हणजे ऑइल तुमच्या अंगावर उडणार नाही आणि गॅस ओटाही तुमचा स्वच्छ राहील. यात आपण आता बारीक चिरलेला एक कांदा घालणार आहोत. यात अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. मीठ घातल्याने कांदा लवकर परतून निघतो म्हणून आपण हे यात घातलेलं आहे. आणि आपण आता हा कांदा छानपैकी परतून घेणार आहोत. यात आपण आता पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या यात घालणार आहोत. आपण आता हे छानपैकी परतून घेणार आहोत. कांदा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत तांबूस लालसर असा भाजायचा आहे आणि लसूणसुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. कांदा लसूण आपला छानपैकी परतून झालेला आहे. एक चमचा धना पावडर घालूया, एक चमचा जिरा पावडर आणि ह्या भाजीमध्ये जी सिक्रेट वस्तू पडणार आहे ती म्हणजे काळा मसाला. यात आपण एक चमचा काळा मसाला घातलेला आहे. याने या भाजीला खूप छान टेस्ट येते. यात आपण आता घालणार आहोत एक चमचा लाल मसाला, अर्धा चमचा हळद घालूया. आपण आता हे सगळे मसाले तेलामध्ये छानपैकी परतून घेणार आहोत. जेवढे तुम्ही मसाले छान भाजाल तेवढ्या तुमच्या भाजीला टेस्ट छान येणार आहे. ही टिप तुम्ही लक्षात ठेवायची आहे माझी. या ठिकाणी आपले हे मसाले छानपैकी परतून झालेले आहेत. आपण आता यात हे भाजलेले वडे घालूया. आपण आता हे वडे ह्या मसाल्यामध्ये छानपैकी परतून घेऊया. आपले हे वडे छानपैकी मसाल्यामध्ये परतून झालेले आहेत. यात आपण आता गरम केलेलं पाणी घालणार आहोत, दोन ते तीन ग्लास. तर तुम्हाला ही रबरबीत बनवायची आहे किंवा पातळ बनवायची आहे तर त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. पातळ जर बनवायची आहे तर तुम्ही तीन ग्लास पाणी घाला. तर या ठिकाणी मी तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. यात आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
ही मी पाववाटी घातलेली आहे आणि आपण आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. या ठिकाणी भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी आपण आता एक सिक्रेट गोष्ट घालणार आहोत आणि ती म्हणजे डाळीचं पीठ. या ठिकाणी मी वन फोर्थ कप म्हणजेच पाव वाटी या ठिकाणी हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आपण आता घालणार आहोत. आणि ते कसं घालायचं आहे ते तुम्ही या ठिकाणी नीट बघून घ्या. तर एका हाताने आपल्याला अशा पद्धतीने पीठ घालायचं आहे थोडं थोडं करत आणि दुसऱ्या हाताने हे आल्हाद असं हलवायचं आहे. म्हणजे ते मिक्स नाही झालं पाहिजे, त्याची गोळी तयार झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते हलवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघायचं आहे. तर एका हाताने मी थोडं थोडं पीठ घालते आणि दुसऱ्या हाताने मी ते आल्हाद असं हलवत आहे. तर अशा पद्धतीने यात घालत जायचं आहे. तर या ठिकाणी हे बघा, परत एकदा दाखवते. आता हे आपलं सगळं पीठ घालून झालेलं आहे आणि आपण ते आता आल्हाद असं हलवायचं आहे, म्हणजे त्याची गुठळी तयार होत जाते. तर हे बघा, या ठिकाणी दिसली का तुम्हाला पिवळ्या कलरची? हे बघा, अशा पद्धतीने ते तयार होतं. तर परत मी एकदा दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अशा पद्धतीने दिसलं का? आपण आता हे सात ते आठ मिनिटासाठी झाकून ठेवूया. वडे शिजायला जास्त वेळ लागत नाही, ताबडतोब शिजतात. सांडगे जर असतील कोल्हापूर साईडचे तर त्याला थोडा जास्त वेळ लागतो, पण वडे ताबडतोब शिजतात. या ठिकाणी सात आठ मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. मस्तच वास सुटलेला आहे. या ठिकाणी मस्त तेलाची तरंग तवंग बघू शकता तुम्ही. आणि आपण आता चेक करूया आपले हे वडे शिजले का ते बघूया. तर हे बघा, या ठिकाणी आपले वडे हे छानपैकी शिजलेत, तुम्ही बघू शकता. आणि डाळीच्या पिठाच्या ज्या गुठळ्या आपण बनवल्या आहेत त्यासुद्धा छानपैकी शिजलेत, बघू शकता. या ठिकाणी खूपच गरम आहे, चटके बसतायत.
तर
आपले या ठिकाणी झणझणीत चमचमीत अगदी मस्त ही भाजी तयार झाली आहे. तुम्हाला झूम करून परत एकदा दाखवते. हे बघा, दिसले? खूपच सुंदर. आणि आपण जे डाळीचे पीठ घातले त्याचे छानपैकी गुठळी अशी तयार झालीत आणि छान शिजलेत. परत एकदा दाखवते, मस्तपैकी शिजलेत आणि दिसायलाही खूप छान दिसतंय. वडे लाल कलरचे आणि ते पिवळे कलरचे आणि खायला अगदी टेस्टी लागते ही भाजी. तर आपण आता ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊया.
या ठिकाणी आपली चमचमीत झणझणीत अशी ही वड्याची भाजी, सांडग्याची भाजी बनवून तयार आहे, अगदी स्वादिष्ट अशी. तर तुम्ही ही भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही वेगळी रेसिपी? रेसिपी आवडल्यास अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.